जय जवान, जय किसान, जय भीमराय, जय शिवराय. हा व्हिडिओ हा माझा बौद्ध बांधवांसाठी जागृत करण्यासाठी. बघा, माझ्या भावाने कमेंट केली, एका जणांनी मला कमेंट केली, त्याच्यावर मी त्याला उत्तर दिलं. पण माझ्या भावानं मला सांगितलं आणि चार पाच वेळा मला सांगितलं आणि त्याच्याच त्याचा विचार आणि आचार घेऊनच मी व्हिडिओ बनवत आहे. मी कोणा जातीवर व्हिडिओ बनवत नाही, कोणाच्या धर्मावर व्हिडिओ बनवत नाही. आता मग व्हिडिओ बनवले आपण आपण कोणाच्या जातीवर बोललो नाही, कोणाच्या धर्मावर बोललो नाही, कोणाच्या याच्यावर नाही बोललो. प्रश्न पहा, माझा एका मित्राने कमेंट केली आणि काय सांगितलं आहे का दलित जातीला कोणी शिवीगाळ केली किंवा दलित जातीतल्या माणसांना कोणी मारहाण केली तर त्यांना तुरुंगास होतो, तुरुंगात होतो, तुरुंगात जा लागते, जेल होते, म्हणजे त्याला जिंदगीभर जेलातच राहा लागते. बघा, माझ्या बापाचं संविधान, बाबासाहेब आंबेडकरचा कायदा म्हणजे किती सुरक्षा करून ठेवली का माझा गरीब समाज, माझा शोषित पीडित समाज, माझा दलित वर्ग हा गुलाम नाही राहिला पाहिजे आणि त्याच्यावर कोणी अत्याचार केलं तर बघा, हा बाबासाहेबाचा कायदा आहे, हा बाबासाहेबाचा कायदा आहे. बाबासाहेबांना आपल्यासाठी किती चांगलं केलं. म्हणून सांगतो, माझा दलित बांधव, माझा ओबीसी बांधव, तुमच्यासाठी बाबासाहेबांनी एवढा मोठा चांगला कायदा केला. माझा बौद्ध बांधव, माझा एस सी समाज, त्यांना एकच सांगून राहिलो मी, कारण बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपण कधीही फेडू शकणार नाही. त्यांचे पाण्यात पायाचे पाणी पियांना तीर्थ ज्ञानात तरी आपण उपकार फेडू शकत नाही बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी बघा, माझा सबस्क्रायबर आहे, माझे मित्र आहे, मला कमेंट करतात आणि मी त्यांचा आचार विचार घेऊन मला त्यांचे कमेंट लय आवडतात, मी त्यांचा कमेंटवर मी जबाब देतो. कारण त्यांनी एकच सांगितलं की दलित बांधवावर कोणीही अत्याचार करत असन त्याला त्याच्यावर कारवाई केली जाते आणि त्याला तुरुंगवास भोगावा लागतो. विचार करा तुम्ही का बाबासाहेबांचा कायदा, हा विचार करा, जो माणूस शाळेच्या बाहेर शिकला, ज्या माणसाला छुआछूत म्हटलं गेलं होतं, जो जो माणूस हा एक पेन नाही घेऊ शकत होता, एक पुस्तक घेऊ नाही शकत होता, एवढी गरीब परिस्थिती होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा कधी फोर व्हीलरमध्ये फिरत नव्हता, कधी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहत नव्हता. पण विचार करा, त्या माणसानं शिक्षण कसं घेतलं असन आणि आरक्षण कसं दिलं असन आणि आपल्या गरीब बांधव समाज, शोषित पीडित समाज बौद्ध बांधव, माझा एस सी समाज, आ सगळ्यांना घेऊन, आणि असं नाही सगळ्या जातीला घेऊन आरक्षण दिलं. आणि आरक्षण दिलं तर दिलं, पण बौद्ध धर्मातील एस सी समाजातील माझे दलित बांधव, आ माझे दलित बांधव त्यांना त्यांच्या नखाला पण जरासा धक्का लागला नाही पाहिजे. बघा, अट्रॉसिटी मला येत नाही एवढं, मी अनपढ माणूस आहे राजो. अट्रॉसिटी माझ्या मित्राने सांगितलं. तर कोर्टामध्ये तर एखाद्या व्यक्तीनं नराधमानं दलित बांधवावर अत्याचार केला, माझ्या बौद्ध बांधवावर अत्याचार केला, माझ्या एस सी बांधवावर अत्याचार केला, तर त्या आणि जातीवर शिव्या दिल्या तर त्याला अटक होणार म्हणजे होणार. म्हणून सांगतो, जपून व्हिडिओ बनवा, जपून शिव्या देऊ नका जातीवर कोणाच्या. समजलं का? जातीवर शिव्या द्यायच्या नाही कोणाच्या. मी ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवलाय, कारण बाबासाहेबांचा कायदा चालतो. काही बोलल्यानं होत नसते, धौसा दिल्यानं होत नसते. धौसा दिल्यानं किती काही भारे बांधल्यानं काही होत नसते. भारे बांधायला ये आणि कापा लागते, भारा बांधा आला आला पाहिजे. काही बोलल्यानं होत नाही. परमेश्वरानं तोंड दिलं तर बोलायला आलं, बोलता काही बोलल्यानं जमत नाही. कायदा वाचा लागते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान वाचा लागते, कायद्यानं चला लागते. पण जरांगे हा कायद्याने चलत नाही, संविधानही वाचत नाही. हा म्हणून सांगून राहिलो की बाबासाहेबांचं संविधान वाचवत आहे. समजलं का दलित बांधवांना? अट्रॉसिटी लागतेल, कुठलाही जज म्हणा, कुठला वकील म्हणा, काही करू शकत नाही. जेलात जा लागेल, जेलात सडा लागेल. त्या कारणानं माझ्या बौद्ध बांधवांच्या केसालाही धक्का लागणार नाही. हे मी अगोदर का सांगून राहिलो, कारण माझ्या बौद्ध बांधवाला माहीत नव्हतं, माझ्या दलित बांधवाला माहीत नव्हतं, माझ्या एस सी बांधवांना माहीत नव्हतं, माझ्या शोषित पीडित बांधवांना माहीत नव्हतं. त्या कारणामुळं मला व्हिडिओ बनवायला लागला आणि सांगायचं हेच कारण आहे का तुमच्या नखालाही केसालाही धक्का लागणार नाही. कोणीही जातीवाद करत असेल तुमच्या तर मला कमेंट करून सांगा, त्याचा व्हिडिओ बनवा आणि सोशल मीडियावर व्हायरल करा. भरपूर असे माझ्या दलित बांधव आहे, एस सी बांधव आहे की त्यांच्या गावात अजूनही छुआछूत आहे, जातीवाद आहे. कोणी तिच्या घरचं पाणी पित नाही, हे करत नाही आणि जातीवर शिव्या देते. तर त्याचा चोरून व्हिडिओ बनवा, चोरून व्हिडिओ बनवा, त्याचा व्हिडिओ व्हायरल करा, व्हायरल करा व्हिडिओ त्याचा, चोरून बनवा आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जा. हा जेलात जातो, कोणता वकील का आणि कोणता जज त्याला सोडू शकत नाही. अट्रॉसिटी लागते त्याच्यावर. मग माझा भाऊ सांगून आला कमेंटवर, दहा वेळा कमेंट केली त्याने, मला विचार विचार पडला की ह्या दादा सांगून राहिला तर त्याच्यावर व्हिडिओ बनवा. म्हणून माझा शोषित पीडित माझा दलित समाज, माझा ओबी, माझा एस सी समाज, त्यांच्यासाठी मी ही व्हिडिओ बनवला मी.
तर दादा, कोणी अत्याचार करत असेल तुमच्यावर नक्की कमेंट करा, आम्ही व्हिडिओ बनवू त्याच्यावर, आम्ही पाठीशी आहे तुमच्या, तुम्ही घाबरू नका. समजलं काय? आणि बिनधास्त जगा, कारण तुम्हाला संविधानाने जगायला शिकवलं आहे, कायद्याने संविधानाने शिकवलेलं आहे. बाबासाहेबांचं संविधान चालते, समजलं काय? बाबासाहेबांचं संविधान चालत आहे. कोण्या कुराणनं किंवा कोण्या गीतानं कोण्या बायबलनं हा भारत चालत नाही, संविधानानं चालतो बाबासाहेबांचा. आणि संविधान एवढं खतरनाक आहे तर बाबासाहेब किती खतरनाक असेल याचा विचार केला काय? त्या कारणामुळे मी सांगतो, आपण बाबासाहेबाचे लेकरं आहे, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे लेकरं आहे आपण, समजलं काय? म्हणून विचार करून सांगतो तुम्हाला, बाबासाहेबांचे लेकरं आहे, खून आपला असा केला पाहिजे, इज्जतीनं राहायचं, इज्जतीनं खायचं. बाबासाहेबांचे लेकरं आहे आपण, शिकायचं, संघटित व्हायचं आणि संघर्ष करायचं, समजलं काय? म्हणून सांगतो, तुमच्या आता भरपूर भरपूर गावागावामध्ये जातीवाद चालू आहे, भांडणं चालू आहे, एकामेकाच्या जातीवर जास्त शिव्या देतात, एकामेकाच्या जातीवर बोलतात. तर माझा एस सी समाज, माझा दलित बांधव, त्यांना माझं एकच म्हणणं आहे, चोरून व्हिडिओ काढा. तुमच्यावर अत्याचार होत असेल तर तो अत्याचार भोगू नका, कारण बाबासाहेबाचं एकच सांगणं आहे, शे दहा दिवस शेळी जगल्यापेक्षा एक एका दिवशी एक दिवस तरी वाघासारखं जगा, बाबासाहेबाचं म्हणणं आहे. मग तुम्ही विचार करा, शेळी शेळीसारखं जगल्यापेक्षा वाघासारखं जगा, माझं असं म्हणणं आहे. एक दिवस तरी वाघासारखं जगा, दहा दिवस शेळीसारखं जगल्यापेक्षा एक एका दिवसाची जिंदगी चांगली आहे, म्हणून सांगतो. आणि बाबासाहेबाचं संविधान आहे आणि वाचवणारं संविधानच आहे, समजलं काय? तुमच्यावर अत्याचार होत असेल गावामध्ये भरपूर ठिकाणी, आपल्या महाराष्ट्रातच नाही भारतात भारतात भरपूर ठिकाणी हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे आणि लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब झाला पाहिजे. कमेंटमध्ये जय भीम लिहिला लिहिणार म्हणजे लिहिणारच, सगळं जणांना जय भीम लिहायला पाहिजे, समजलं काय? जय भीम लिहायलाच पाहिजे, कारण बाबासाहेबांचा व्हिडिओ आहे हा, बाबासाहेबांचा कायद्याचा व्हिडिओ आहे हा, माझ्या दलित बांधवासाठी व्हिडिओ आहे हा. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब झालंच पाहिजे, कारण तुम्हाला एकच सांगतो, आपल्याला संघटित व्हायचं आहे आणि संघर्ष करायचा आहे. कोणीही जातीवाद वाद करणार नाही, कोणीही अदर जातीचा माझ्या दलित बांधवाला छेडणार नाही, त्याच्या केसाला धक्का लागणार नाही, कारण माझा दलित बांधव हा शोषित पीडित आहे, आधी शोषित आहे आणि त्याच्या धक केसाला धक्का लागल तर बाबासाहेबाचं संविधान आहे, जेलात जा लागल, कोणी सोडणार नाही, समजलं का? त्या कारणामुळं माझा व्हिडिओ हा जास्तीत व्हायरल करायचा, कारण अट्रॉसिटी लागू झालेला आहे आणि माझाच जो दलित वर्ग आहे त्यांच्या केसाला कोणी धक्का लावत असेल तर जेलात जा लागल. आणि दलित बांधवांनो, माझा एस सी बांधवांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जनजागृतीसाठी हा Yuvraj dongre तुमच्या पाठीशी आहे, नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कुठं तुमच्या गावात अत्याचार होत असेल तर नक्की कमेंट करा, सांगा मला, आपण त्याची झाड काढू.
कारण चोरून व्हिडिओ बनवा आणि मला पाठवा, मी नक्की तुम्हाला पर्सनल नंबर देईन माझा. चोरून व्हिडिओ बनवा. तुम्हाला कोणी त्रास द्यायचा असेल, जातीबद्दल बोलत असेल तर नक्की माझा दलित बांधवांना माझं एकच म्हणणं आहे, कोणी तुम्हाला बोलत असेल तर नक्की मला कमेंट करा, आपण त्याची झाड झाव काढू. समजलं काय? जय भीम, जय शिवराय. कारण छत्रपती शिवरायांचे मावळे आहे आपण. दाखवून देऊ अठरा ते अठरा कसा होता पहिले. पेशव्यांना आता पाणी पाजलं. भीमा कोरेगाव घडवायचा आहे की नाही घडवायचा आहे म्हणायचं त्यांना. भीमा कोरेगावचा इतिहास दाखवायचा, सांगायचं. समजलं काय? माझा दलित बांधव, आपल्यासाठी अठराशे लागू झालेली आहे, तर कोणीही तुमच्या नखाला का केसाला धक्का लागणार नाही याची याद राख जा. समजलं काय?